दादा काही दिवसापूर्वी म्हटले की PhD करून तुम्ही काय दिवे लावणार. आज Maharashtra शासनानं काय दिवे लावले ते संपूर्ण Maharashtra नं पाहिले. तुम्ही एक साधी 3500 विद्यार्थ्यांसाठी असणारी परीक्षा तुम्ही घेऊ शकत नाही.
की जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत आमची ही परीक्षा स्थगित करावी अशी आमची मागणी होती. तरीही आमच्यावर ही अन्यायकारक परीक्षा हुकुमशाही पद्धतीनं लावलेली आहे.
या सगळ्या महात्म्यांचा जर आपण विचार केला तर अजितदादांचं जे वाक्य होतं ते निंदास्पद होतं, म्हणून त्याची निंदा आम्ही करतच आहोत.
बार्टीचे विद्यार्थी आंदोलन करतायत की सरसकट विद्यार्थ्यांना Fellowship मिळाले पाहिजे, तर स्वतः ही परीक्षाच घेऊ शकत नाही. तर त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की आता सरसकटच Fellowship मिळाली पाहिजे.
नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांवर एक टिप्पणी केली की PhD करून काही दिवा लावलाय का. मात्र आता असाच काहीसा दिवा लावण्याचा प्रकार Maharashtra सरकारकडून झालेला आहे आणि विद्यार्थ्यांनी त्यावरच आक्षेप घेतला आणि सरकारचा ते निषेध करत आहेत. गोष्ट झालेली अशी की 2019चा सेटचा पेपर हा Fellowshipसाठी सारथी बार्टी आणि महाज्योतीला जे काही घेतला जातो तो जुनाच पेपर हा नव्याने आज विद्यार्थ्यांना सोडवायला दिला आणि त्यामुळे विद्यार्थी कमालीची आक्रमक झालेले आहेत. हा सरकारचा प्रकार पाहून सरकारने आता काय दिवा लावलाय का असा टोमणा देखील राज्य सरकार आणि एकूणच अजित पवारांना लगावला जातोय. विद्यार्थ्यांचा काय दावा आहे, काय म्हणणं आहे, सगळं आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत पुण्यातील MPSC UPSC करणारे आणि ही परीक्षा देणारे विद्यार्थी माझ्यासोबत आहेत आणि ही Fellowship त्यांना मिळवायची होती म्हणून त्यांनी पेपर दिला. माझ्यासोबत नितीन आंधळे म्हणून विद्यार्थी आहेत. काय तुमचं म्हणणं आहे नेमकं एकूण या सर्व प्रकारावर?
अजितदादा काही दिवसापूर्वी म्हटले की PhD करून तुम्ही काय दिवे लावणार. आज Maharashtra शासनानं काय दिवे लावले ते संपूर्ण Maharashtra नं पाहिले. तुम्ही एक साधी 3500 विद्यार्थ्यांसाठी असणारी परीक्षा तुम्ही घेऊ शकत नाही. आणि ही परीक्षा ही सेटचा 2019चा जो पेपर आहे तोच पेपर आज ह्याच्यात रिपीट होत असेल तर हे खूपच चुकीची गोष्ट आहे. हा मोठा गैरप्रकार आहे. ह्याची चौकशी झाली पाहिजे, संबंधितावर कारवाई झाली पाहिजे, कारण की ह्या गोष्टीमुळे नाहक हा विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागलेला आहे. बरं, हे विद्यार्थी कोण आहेत PhDचे? हे PhDचे सारथी बार्टी महाज्योतीचे विद्यार्थी ग्रामीण भागातील आहेत, मराठा समाजातील, OBC, SC, ST सर्व समाजातील आहेत. आणि हे विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की ह्या विद्यार्थ्यांना आधी गेल्या वर्षी जशी सर्व विद्यार्थ्यांना सरसकट Fellowship मिळाली तशीच Fellowship मिळाली पाहिजे. यासाठी हे गेले 30, 40, 50 दिवसापासून आंदोलन करत आहेत, पण यांची दखल घेतली जात नव्हती. मग सरकारनं कुठेतरी एक्झाम घेणार म्हणले, एक्झाम घेऊन सिलेक्ट करणार म्हणले, त्याच्यामध्येही असा गैरव्यवहार होत असेल तर म्हणजे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं म्हणायची वेळ आलेली आहे. तर आमची एकच मागणी आहे, झालेल्या गैरप्रकाराची चौकशी व्हावी, संबंधितावर कारवाई व्हावी व सारथी बार्टी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना सरसकट Fellowship मिळावी.
हे नेमकं तुमच्या कधी लक्षात आलं, तुमच्या लक्षात कधी आलं हे गोष्ट की आपल्याला हा जुनाच पेपर नव्याने दिलेला आहे? सेटचा पेपर तुम्ही दिला होता का? काय तुमच्याकडे पुरावा आहे ते पण एकदा दाखवा.
सेटचा पेपर सर मी दिलेला होता आधी, 2019चा पेपर दिलेला होता आणि त्या आजही तो जेव्हा पेपर हातामध्ये आला, आज आमच्या पेपर सोडवताना जेव्हा सील ओपन केला आणि पेपर हातामध्ये आला, काही क्वेश्चन पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हा पेपर जशाच तसा रिपीट झालेला आहे. एकही प्रश्न इकडचा तिकडं नाही, जशाच तसा पेपर दिलेला आहे.
माझ्याकडे दुसरे पण विद्यार्थी आहेत, महेश गरबुडे नाव त्यांचं. काय नेमकं तुम्ही हे जे आता पुरावे दाखल करताय, नेमकं पेपर सोडवताना तुमच्या लक्षात आलं की तुमच्या आधीच्या लक्षात गोष्टी आल्या होत्या आणि हे काय प्रकार नेमका एकूण सर्व?
नाही, मी पेपर दिला नाही, परंतु आमची संघटना असल्या कारणानं काय जर गैरप्रकार झाला तर राज्यभरातून विद्यार्थी आम्हाला संपर्क करत असतात. असंच एका विद्यार्थ्यांनी आम्हाला संपर्क केला गेला आणि सांगितलं की 2019ला जे सेटचा पेपर होता तीच आज PhDच्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. तेव्हा आम्ही क्रॉस चेक केला असता आम्हाला दिसून आलं की जे सेटचा पेपर आहे 2019चा तोच आज ह्या सारथी बार्टी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. यावरून असं दिसतं की विद्यापीठ प्रशासनाने कुठेतरी हलगर्जीपणा केलेला आहे आणि त्यांनी त्याच्यावर सर्च करून स्वतः प्रश्न काढून जर पेपर काढायचा होता ते न काढता जुनाच पेपर काढला आणि त्यांच्या आळसापोटी ह्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आमची अशी मागणी आहे की ही पेपर जे आज घेतला आहे ते पुन्हा रद्द करण्यात यावा, नाहीतर आम्हाला असा प्रश्न आहे की ह्यांनी जी त्यांच्या जवळच्या विद्यार्थ्यांना पेपर पुरवला नाही आहे का किंवा पेपर तर पुरवला नाही का, अशी एक कुठेतरी मनात शंका निर्माण होते. तर हा पेपर रद्द करावा आणि जी विद्यार्थ्यांची मागणी आहे की पूर्वीप्रमाणे सरसकट ह्यांना Fellowship देण्यात यावी, ही एक प्रामुख्याने आमची मागणी राहील.
याला प्रामुख्याने जबाबदार कोण आहे? तुम्ही पेपर घेऊन इथं आलात, आता यांना प्रामुख्याने या सगळ्याला विद्यापीठ प्रशासन जबाबदार आहे की दुसरं कोणावर तुमचा आक्षेप आहे?
निश्चितच सर, हे सरकार आणि हे विद्यापीठ पण जबाबदार आहे. कारण महाज्योतीच्या विद्यार्थ्यांची 14 डिसेंबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये. मी स्वतः तिथे एक महिला प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं होतं, असा निर्णय घेतला होता की जी हायकोर कमिटी स्थापन केलेली आहे त्या कमिटीचा अहवाल त्यांना विचारासाठी तो त्यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांचा जेव्हा अहवाल येईल त्या अहवालावरती विचार करून त्याचा निर्णय घेतला जाईल. आणि असं झाल्यानंतर आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं होतं की जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत आमची ही परीक्षा स्थगित करावी, अशी आमची मागणी होती. तरीही आमच्यावर ही अन्यायकारक परीक्षा हुकुमशाही पद्धतीने लावलेली आहे. त्याच्यामुळे यासाठी सरकार आणि हे परीक्षा जे पुणे विद्यापीठ घेतं ते सेट भवनच त्याला जबाबदार आहे.
कुठेतरी अजित पवारांच्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या. तुम्ही अजित पवारांना या जे काही प्रकार आहे याच्यात तुम्ही अजित पवारांचं काय कारण नसताना त्यांना त्यांच्या विरुद्ध घोषणा दिल्या गेल्या?
सर, कारण नसताना नाही. गेले 100 दिवस झालं बार्टीचे विद्यार्थी, 70 दिवस झालं सारथीचे विद्यार्थी, 60 दिवस झालं महाज्योतीचे विद्यार्थी, हे सर्व विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत. लांब लांब गावावरून खेड्यापाड्यातून आलेली गरीब घरची पोरं आहेत. या पोरांना न्याय देण्यापेक्षा अजितदादा म्हटले की PhD करून हे विद्यार्थी काय दिवे लावतात का? बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्यांनी संविधान लिहिलं, त्यांनी डॉक्टरेट केली होती, PhD केली होती, म्हणून ते संविधान लिहू शकले. या सगळ्या महात्म्यांचा जर आपण विचार केला तर अजितदादांचं जे वाक्य होतं ते निंदास्पद होतं, म्हणून त्याची निंदा आम्ही करतच आहोत. पण त्याचबरोबर आज जी परीक्षा विद्यार्थ्यांच्यावरती लावली, हुकुमशाही पद्धतीने लावली, त्या पद्धतीमुळं आज 15 ते 20 दिवसात युनिव्हर्सिटीला पेपर घ्यावा लागला आणि जो जशाचा तसा एकोणीसचा पेपर आज विद्यार्थ्यांना दिला. यामध्ये गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान इथल्या शासनानं, प्रशासनाने केलेलं आहे. त्यामुळे आमची सर्वांची मागणी आहे, जे अगोदरप्रमाणे सरसकट Fellowship दिली जायची तशीच Fellowship पुन्हा दिली जावी, जेणेकरून गरीब घरातील विद्यार्थी हे शिकतील, मोठे होतील आणि या प्रवाहात येऊन जातील.
नक्कीच.
पुढची दिशा काय असणार? आता पेपर तर होऊन गेला आहे, तुम्ही पेपर सोडवलाय, आता पुढे तुमच्या आंदोलन काही करणार आहेत का तुम्ही? काय याच्यावर आता काय कृती करणार आहात नेमकी?
आता पहिलं तर आमची मागणी हा पेपर रद्द झाला पाहिजे आणि सुरुवातीपासून मागणी की सर्व सारथी बार्टीचे विद्यार्थी आंदोलन करतायत की सरसकट विद्यार्थ्यांना Fellowship मिळाली पाहिजे, तर स्वतः ही परीक्षाच घेऊ शकत नाही, तर त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की आता सरसकटच Fellowship मिळाली पाहिजे. की 3500 विद्यार्थी Maharashtra त सारथी बार्टी महाज्योतीचे की जे ज्यांनी आज परीक्षा दिलेली आहे आणि गेल्या वर्षी दिली आहे ना, गेल्या वर्षी महाज्योतीनं 1200, सारथीनं 800च्या जवळपास आसपास आणि बार्टीनं 800च्या जवळपास आसपास विद्यार्थ्यांना Fellowship दिली, तर 3500 विद्यार्थ्यांना Fellowship देणं काय सरकारसाठी एक छोटी गोष्ट आहे.
किती विद्यार्थ्यांना म्हणजे
आणि Maharashtra हा फुले शाहू आंबेडकरांचा आहे, शिक्षणाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, पुरोगामी Maharashtra आहे. मग ही गोरगरीब वंचितांची मुलं जर शिक्षण घेत असेल तर ह्याला आडकाठी का आणताय? Fellowship ही गरजेचं आहे शिक्षणासाठी.
नक्कीच. तर हे विद्यार्थी होते कमालीचे आक्रमक विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यांचा रोष हा एकूणच राज्य सरकार आणि अजित पवारांनी जे काही स्टेटमेंट केले हिवाळी अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये त्यावर होता की जे सरकार आणि जे विद्यापीठ जे जुना पेपर देतं Fellowshipसाठी नवीन पेपर सुद्धा तयार करू शकत नाही, इतकं उदासीन सरकार आहे. या सरकारने 3500 विद्यार्थ्यांना सरसकट Fellowship द्यावी आणि ही काही जड जाणारी गोष्ट नाहीये. हे Maharashtra हा शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचाराचा आणि शिक्षणाला महत्त्व देणारा Maharashtra आहे, त्यामुळे सरसकट Fellowship देण्याची ही एक मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, जो आज पेपर झाला तो रद्द करण्याची मागणी देखील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. या लाईव्हमध्ये आपण थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन विषयासह. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.